वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी नीट आणि इंजिनिअरिंगच्या अभ्यासक्रमासाठी जेईई परीक्षेत मेरिटमध्ये पास होणं गरजेचं आहे. त्यासाठी शालेय स्तरावरच विद्यार्थ्यांनी तयारी करणं गरजेचं आहे. त्यासाठी प्री फाउंडेशन हा वेगळा पॅटर्न कोल्हापुरातील सावंत अकॅडमीनं सुरू केला आहे. याबाबत मार्गदर्शन करण्यासाठी पाचवी ते दहावीच्या विद्यार्थी आणि पालकांकरिता मार्गदर्शन शिबिर घेण्यात आलं. या शिबिराला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कोल्हापुरातील मंगळवार पेठेतील सावंत अकॅडमीच्या वतीनं नीट आणि जेईईसाठी प्री फाउंडेशन प्रशिक्षण दिलं जात आहे. शालेय वयात प्री फाउंडेशनचं महत्त्व उमगलं तर वैद्यकीय आणि अभियांत्रिकी अभ्यासक्रमाची प्रवेश परीक्षा चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होणं शक्य होतं. ही बाब ओळखून सावंत अकॅडमीतर्फे प्री फाउंडेशनचं महत्त्व या विषयावर मार्गदर्शनपर शिबिर घेण्यात आलं. सावंत अकॅडमी आणि दैनिक pudhari यांच्या वतीनं आयोजित या शिबिराला प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्रोफेसर कपिल गुप्ता आणि सावंत अकॅडमीचे संस्थापक प्राध्यापक MB Sawant यांनी मार्गदर्शन केलं. कोल्हापूरसह पश्चिम महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना राजस्थान कोटा इथं जाऊन राहणं, जेवण, प्रवास खर्च, तिथलं वातावरण अशा समस्या भेडसावतात. त्यामुळे राजस्थान कोटामध्ये दिल्या जाणाऱ्या प्रशिक्षणाचा अभ्यास करून प्री फाउंडेशनच्या माध्यमातून सावंत अकॅडमीतर्फे उच्च दर्जाचं प्रशिक्षण कोल्हापुरात दिलं जात आहे. त्यासाठी लागणारं शैक्षणिक साहित्य, प्रश्नपत्रिका, तज्ज्ञ आणि अनुभवी प्रशिक्षकांचं मार्गदर्शन यांची सोय सावंत अकॅडमीमध्ये करण्यात आली आहे. त्याचा लाभ पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी घ्यावा असं आवाहन प्रोफेसर कपिल गुप्ता यांनी केलं. तर नीट आणि जेईईसाठी विद्यार्थ्यांचा पाया मजबूत करण्याचं काम सावंत अकॅडमीमध्ये केलं जात असल्याचं प्राध्यापक MB Sawant यांनी सांगितलं.
Kolhapur जिल्ह्यातील आणि करवीर नगरीतील सर्वत्र प्री फाउंडेशनचे जे अवेअरनेस नाही आहे, त्याबद्दल अवेअरनेस आम्हाला घडवायचा आहे आणि पालकांचा यासाठी उत्कृष्ट प्रतिसाद आहे. आणखी यामध्ये जे प्री फाउंडेशनमध्ये कोर्स घेतले जातात, त्यामध्ये क्रिटिकल थिंकिंग असेल, मॉडरेट थिंकिंग असेल, NCERT syllabus असेल, ह्या सर्व गोष्टींची माहिती छान मिळत जाते. आपल्या क्लासमध्ये विविध नोट्स पुरवले जातात. एक छान बिल्डिंग आहे, सर्व सोयीनुयुक्त आम्ही सुविधा पुरवलेल्या आहेत. वर्गखोल्या छान आहेत आणि विशेष म्हणजे मार्गदर्शन करणारे सर्व टीचर क्वालिफाईड आणि अनुभवी आहेत.
दरम्यान अकॅडमीचं कुशल व्यवस्थापन, अचूक नियोजन आणि उत्तम मार्गदर्शन याचा फायदा होत असल्याचं विद्यार्थ्यांनी नमूद केलं.
इथं आठवीमध्ये मी इथं आल्यापासून आम्हाला कस्टमाइज नोट्स मिळत आहे प्रत्येक विषयासाठी, जसं की फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायोलॉजी या विषयांचे वेगवेगळे व्हॉल्यूम्स आहेत. व्हॉल्यूममध्ये कस्टमाइज नोट्स आहेत. यामध्ये सगळे शिक्षकगण आम्हाला शंकेचे वेळोवेळी निरसन केल्यामुळे आमच्या क्लासमध्ये कधी वेळ गेला हे कळतसुद्धा नाही. माझं जे आतापर्यंत जे यश आहे त्याचा वाटा मी सावंत अकॅडमीला देईन.
नाईन्थ IIT foundation मी जेव्हा जॉईन केलं तेव्हा आम्हाला ज्या कन्सेप्ट होत्या, त्या सायन्स, मॅथ्स व इतर कन्सेप्ट्स आम्हाला, मी स्टेट बोर्डला आहे, त्यावेळी ज्या कन्सेप्ट आहे त्या आम्हाला आधीच क्लिअर होत होता. त्यामुळे आम्हाला पुढचे जे स्टेटला एक्झाम होत्या त्या सोप्या निघत होत्या. त्यामुळे सावंत अकॅडमी, माझ्या यशामध्ये सावंत अकॅडमीचा सर्वात मोठा वाटा आहे.
या शिबिराला pudhariचे व्यवस्थापक अतुल एकशिंगे, संचालक सुयश सावंत यांच्यासह Kolhapur आणि पश्चिम महाराष्ट्राच्या विविध भागातून आलेले विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.